स्वागत आहे अप्सरा. हॅलो ताई, काय करताय? जेवण झालं का? नाही, आज झालं नाही बघ अप्सरा, माझं जेवण झालं नाही बघ. आता कामं झाले, मग म्हणलं चला लाईव्ह तरी घेऊ. नमस्कार, शुभ दिन. नमस्कार तुम्हाला आणि शुभ दिवस. आणि अप्सरा, जेवण केली का तू?
येस.
जेवली का अप्सरा? मी सकाळी स्वयंपाक करते पण चारला जेवते. बापरे, हो का? लय लवकर जेवती ग माय तू. लय लवकर जेवती ग माय तू. मी सकाळी स्वयंपाक करते पण आता नाश्ता केला मी आणि मुलांनी. हो का? बरं बरं. कैलास पाटील, तुझं नाव काय आहे? माझं आय डीवर जे नाव आहे ना तेच आहे दादा. बरं बरं. किती केवढाले आहेत ग तुझे मुलं?
मिनटं तीन साडेतीन वर्षाचे हो का? छान बरं.
अरे ते हे रेग्युलेटर तरी बदलून आण जाय बरं.
नमस्कार, like done, bye. Okay okay, काही हरकत नाही. चला येतो, कामात आहे थोडा. हो का? बरं बरं, काय हरकत नाही, करा कामं. हो का? हा असं. बरं बरं. आम्ही बिनकामाचे आहे, अप्सरा म्हणते. रामकृष्ण हरी दादा.
आज अंगात आलं होतं मी आले.
हा.
अंगात आले म्हणलं मी आले आज. हो का? जेवण झाले का? हो दादा, जेवण झाले बरं माझं. तुला पण काय काम नाही अप्सरा, तू पण रिकामीच असते. हो का? निरंजन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि हाय अभिषेक दादा, हाय. लाईक केले आहे. हो का? धन्यवाद. काय हो, रिकामच सोडले वाऱ्या मला. हो का? ब्लॉक करून टाकतो अप्सराला. नको नको. अप्सरा म्हणते कर करतो का बरं? लय डोकं खाती. नाही नाही, खात नाही बरं. छान बोलती अप्सरा, मला आवडतं अप्सराचं बोलणं. तिचं नाव आहे ना तसंच गोड बोलती ती. <laughs> हाय का डोकं. <laughs> अप्सरा. <laughs> अप्सरा हसाई आणि बोला ना. तुला नाही मला हाय.
तू क्लास काय?
शैलेश काय बोलू? जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभे विठ्ठल रुक्माईची, विठेवर उभा ठाई ठाई. यूट्यूबवर मायावती ताई मला मिळाली साक्षात ज्ञानेश्वर माऊलीची पाठीची बहीण मुक्ताबाई. हो का घावटे दादा, खूप खूप धन्यवाद.
कुठं नाही, मी नांदेडहून आहे, घरातून आहे मी. हो का? अप्सरा आवरला का पसारा? नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा. झालं का ताई जेवण? नाही दादा, जेवण झालं नाही, आता करायचं आहे मला जेवण. नाही आवरला. शेतकरी दादा म्हणतात, आम्ही दादा चंद्रावरून आहोत. हो का ताई? अप्सरा अप्सरा हसायली. खूप छान. अरे अंगात आले याच्या. आवरलं.